श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडी नागपूर तर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी श्रीराम भूमी जन्मस्थान अयोध्या यात्रा आयोजित करण्यात आली आहे. या यात्रेचा शुभारंभ बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कोराडी मंदिरातून करण्यात आला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भगवा झेंडा दाखवून यात्रा बसला रवाना करण्यात आले. या खास यात्रेत अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी दर्शन घेण्यासाठी स्थानिक ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थानच्या वतीने आयोजित या यात्रेचे विशेष आकर्षक म्हणजे अयोध्येतील श्रीराम जन्मभूमीचे दर्शन आणि त्या ठिकाणी होणारी धार्मिक महत्वाची पूजा. संस्थेच्या वतीने या धार्मिक यात्रेची तयारी पूर्ण केली आहे. यावेळी मंत्री बावनकुळे यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांची उत्तरे दिली आहेत.
उपक्रम राबवला जात आहे.
कोराडी महालक्ष्मी जगदंबा संस्थानाच्या वतीने आणि कालांतराने मुख्यमंत्री यात्रा दर्शन योजनेमध्ये कोराडी महालक्ष्मी ते अयोध्या अशी आम्ही वारी चालू करतो आहे. आज शुभारंभ झाला आहे. एक तारखेला आणि पंधरा तारखेला दोन बसेस आमच्या कोराडी महालक्ष्मीमधून या ठिकाणून जातील आणि चार दिवसाचा हा प्रवास आहे जाण्या येण्याचा. आम्ही या ठिकाणी कोराडी महालक्ष्मी आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये या सर्वांचा राहण्याची व्यवस्था, जाण्या येण्यापासून सर्व काळजी घेणे, सर्व व्यवस्था या कोराडी महालक्ष्मीने उभ्या केलेल्या आहेत. मला वाटतं हा उपक्रम खूप दिवसापासून करण्याची आमची योजना होती. आज आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे.
अ, सातत्याने महिन्यामध्ये कसे काय अ, राहणार आहे?
एक तारखेला पंचावन्न महिलांचा एक आज ही ट्रिप निघाली आहे, ही वारी निघाली आहे आणि पंधरा तारखेला पुन्हा दुसरी वारी जाईल. म्हणजे दोन दोनदा हा महिन्यात दोन बसेस आणि शंभर आमच्या लाडक्या बहिणी या वारीमध्ये अयोध्या दर्शन करणार आहे. आणि हा उपक्रमाची खूप मागणी होती आमच्या लाडक्या बहिणींची. आपण त्यांनाही विचारू शकता की त्यांना किती आनंद आहे अयोध्येला जाण्याचा. भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन, साक्षात दर्शन घेण्याचा भक्तांचा त्या ठिकाणी आग्रह होता आणि म्हणून आम्ही ही योजना सुरू केली आहे.
हर कोई अपना घर चाहता है.
ढाई सौ से ज्यादा प्रॉपर्टीज डिस्प्ले होगी.
फूड कोर्ट का भी प्रावधान किया हुआ है.
क्या डॉक्यूमेंट्स देखना चाहिए, इसकी पूरी जानकारी डिटेल ले सकते हैं.
बाथ फिटिंग, हायड्रोलिक पार्किंग एक्सपोमध्ये त्यांचा पार्टिसिपेट आहे.
एक बजट के फ्लैट रेंज आपको एक ही फोरम में मिल पाएंगे.
क्योंकि आपका सपना हमारी जिम्मेदारी.